अध्यात्माचं अंतिम सत्य काय आहे? ते म्हणजे प्रेम. देवाचा अनुभव घ्यायचा असेल तर त्याला शब्दाने नव्हे तर प्रेमाने समजवावं लागतं, कारण देव म्हणजेच प्रेम आणि प्रेम म्हणजेच देव. जेव्हा मनात खऱ्या प्रेमाचा प्रकाश पडतो तेव्हा अंधार आपोआप नाहीसा होतो. प्रेम हे केवळ भावना नाही, ती अस्तित्वाची अनुभूती आहे. आईचं मुलांवरचं प्रेम, मित्राचं निस्वार्थ स्नेह किंवा एखाद्या अज्ञातासाठी केलेली मदत, या सगळ्या ठिकाणी देवाचं दर्शन होतं. कारण जिथे प्रेम आहे तिथे देव असतो आणि जिथे द्वेष आहे तिथे अज्ञान. देवाला पाहायचं असेल तर दयाळूपणा शिकावा लागतो. एखाद्याचा हात धरून त्याला आधार देणं, एखाद्याला क्षमा करणं, एखाद्याला न दुखावता बोलणं, हेच खरे अध्यात्म आहे. कारण देव मूर्तीत नसतो तर तो आपल्या वर्तनात असतो. जेव्हा मनात प्रेम वाढतं तेव्हा अहंकार, लोभ, मत्सर नाहीसे होतात आणि त्या जागी शांतता, समाधान आणि समत्व येतं. प्रेम माणसाला बाहेरून सुंदर आणि आतून दिव्य बनवतं आणि त्या अवस्थेत तो स्वतःलाच ओळखतो, मी आणि देव वेगळे नाही. प्रेम हे भक्तीचं मूळ आहे. जसं सूर्योदय झाल्यावर अंधार नाहीसा होतो, तसंच प्रेम जागं झालं की मनातील सगळे संशय विरतात आणि तो क्षण म्हणजेच अध्यात्माचं शिखर. तिथे फक्त देव, प्रेम, शांतता उरते. प्रेमाने जगणं म्हणजे देवाशी अखंड संवाद ठेवणं. कारण शेवटी आपण देवाला शोधत नाही हो, आपण देवाच्या प्रेमात जगायला शिकतो आणि हाच अनुभव म्हणजे आत्म्याचं परिपूर्ण अध्यात्म.